तुम्हाला माहिती आहे का की श्रावणातले जे उपवास आहेत ते तुम्ही योग्य पद्धतीने, आयुर्वेदिक पद्धतीने जर केले तर तुमचं वजनही कमी होऊ शकतं, तुमच्या शरीरात असलेले अनेक दोष, आजारसुद्धा नष्ट होऊ शकतात. हो, हे अगदी खरं आहे. खरं तर त्याच्यासाठीच आपल्याला या चातुर्मासाच्या काळामध्ये, श्रावणाच्या काळामध्ये उपवास करायला सांगितलंय की वर्षभर आपण जे आजरवाजर खात असतो त्याचं शुद्धीकरण व्हावं, शरीराची शुद्धी व्हावी. पण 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 कुणालाही शास्त्रीय पद्धतीने उपवास करायचा म्हणजे नक्की काय करायचं हे अजिबात माहीत नसतं. आणि मग साबुदाणा वडे, साबुदाणा खिचडी, तळलेले वेफर्स, पापड्या याचा आपण शरीरावर मारा करतो आणि नको ते आजार ओढावून घेतो. ॲसिडिटी होते, त्रास होतो, चक्कर येते आणि मग सगळं खापर उपवासांवर फुटतं. पण खरं तर उपवास हे शरीर शुद्धीसाठी, शरीरातल्या आजार दोष नष्ट करण्यासाठी असतात. पण ते करण्याची योग्य पद्धत माहीत करून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, श्रावणातील उपवास हे फक्त धार्मिक परंपरेचा भाग नसून खरं तर आयुर्वेदानुसार शरीर शुद्धीचं शास्त्रीय कारण त्यामागे दडलेलं आहे. हल्ली वेगवेगळ्या प्रकारचे डाएट केले जातात, भरपूर पैसे त्याच्यात घातले जातात, पण खरं तर आपल्या परंपरेने, आपल्या संस्कृतीने आपल्याला आधीच श्रावणातल्या उपवासांची यादी दिली आहे. श्रावणातले उपवास कसे करावेत हे सुद्धा सांगितलंय. बाकीची बडबड न करता पटकन मुद्द्यावर येते. उपवासाचा हेतू काय? तर आयुर्वेदानुसार उपवास करणं म्हणजे लंघन करणं. शरीरामध्ये जे अनेक दोष असतात त्या दोषांचं निराकरण करण्यासाठी, पचनशक्ती सुधारण्यासाठी आणि मन स्थिर करण्यासाठी आयुर्वेदामध्ये उपवास करायला सांगितलेलं आहे. श्रावण महिन्यात वातदोष, पित्तदोष दोन्ही वाढलेले असतात. या काळात जड, तेलकट, मसालेदार, आमयुक्त पदार्थ टाळणं आवश्यक असतं. मग श्रावण महिन्यातल्या उपवासांमध्ये काय खायचं बाबा? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे भरपूर पाणी प्यायचं आहे श्रावण महिन्यातल्या उपवासांमध्ये. कारण जेव्हा आपण कुठलाही उपवास करतो तेव्हा शरीरातली पाण्याची पातळी कमी होत असते आणि ती संतुलित राहावी यासाठी भरपूर पाणी प्यायचंय. मग ते पाणी तुम्ही वेगवेगळ्या स्वरूपात सुद्धा पिऊ शकता. लिंबाचं सरबत पिऊ शकता किंवा ताक घेऊ शकता, नारळ पाणी घेऊ शकता. असं वेगवेगळ्या प्रकारे पाणी शरीरात गेलं पाहिजे, हा पहिला नियम. त्याचबरोबर सगळ्यात पहिली गोष्ट, कुठलेही वेफर्स, चिप्स, साबुदाणा वडे अजिबात खायचे नाही. जर तुम्हाला आरोग्यदायी उपवास करायचे असतील तर हे पदार्थ पूर्ण बंद करा, हे उपवासाला खायचे नाहीत असं आयुर्वेद सांगतंय. कारण आयुर्वेदातच सांगितलंय तळलेले, मसालेदार, तेलकट पदार्थ उपवासाच्या दिवशी खाऊ नये. उपवासाला हलका आहार घ्यावा. मग याच्यामध्ये फळं येतात, भरपूर फळं तुम्ही खाऊ शकता.
राजगिऱ्याच्या पिठाचा वापर करून पदार्थ बनवू शकता, राजगिरा खाऊ शकता, तोही पचायला हलका असतो. त्याचबरोबर भगर खाऊ शकता, ज्याला वरई म्हटलं जातं. हे पचायला अत्यंत हलकं असतं, त्यामुळे उपवासाच्या दिवशी तुम्ही हे खाऊ शकता. पण आता बऱ्याच परंपरांमध्ये असं म्हणतात की सोमवारच्या उपवासाला, श्रावणी सोमवारच्या उपवासाला भगर चालत नाही. तर जर असं काही तुमच्याकडे असेल तर तुम्ही राजगिऱ्याचा ऑप्शन निवडू शकता. फळं आहे, दूध आहे आणि अगदीच काही नाही तर दिवसातनं एका वेळेला साबुदाणा खिचडी चालू शकते आणि ती पण आयुर्वेदिक पद्धतीने बनवायला हवी, साजूक तुपात बनवायला हवी आणि तिचं सेवन प्रमाणात करायला हवं. भरपूर बटाटे कोंबून साबुदाणा खिचडी सकाळ दुपार संध्याकाळ चालली आहे तर ॲसिडिटी होणार. त्यामुळे उपवास करताय तर तुमची श्रद्धा बरोबर आहे, पण त्या श्रद्धेसोबतच योग्य पद्धतीचा अवलंब करा की तुम्ही सकाळी ब्रेकफास्टमध्ये काय घेणार आहात, दुपारच्या आहारामध्ये काय घेणार आहात, संध्याकाळच्या आहारात काय घेणार आहात, हे सगळं उपवासाला सुरुवात करण्याआधी ठरवा. आरोग्यदायी पर्याय निवडा, कारण उपवास म्हणजेच उपासना, आत्मसंयम, शरीरशुद्धी, मनशांती आणि उन्नती हे उद्दिष्ट उपवासाचं असतं. उपवासाच्या आधीच्या रात्रीसुद्धा जरा हलका आहार घ्या. उद्या उपवास आहे म्हणून आदल्या दिवशी रात्री भरपूर जेवण केलंय, पोट टम्म फुगलंय असं नको, थोडासा हलका आहार घ्या. त्याचबरोबर उपवास सोडताना सुद्धा हलका आहार घ्या, जड पदार्थांचं सेवन करू नका. आयुर्वेदानुसार श्रावणात जठराग्नी, पाचनशक्ती मंद असते, त्यामुळे उपवासाद्वारे पचनक्रियेला विश्रांती मिळते. अनेक जण श्रावणामध्ये एक वेळ जेवण करून दुसऱ्या वेळेला फक्त फलाहार घेणे अशा पद्धतीने सुद्धा उपवास करतात. पण अर्थात कुठली पद्धत वापरायची हे प्रत्येकाच्या शरीरावर अवलंबून आहे. तुम्हाला कुठले आजार असतील, तुम्हाला काही डायबेटीस असेल, काही वेगवेगळे गोळ्या तुम्हाला चालू असतील तर मात्र कुठलाही उपवास करताना तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. उपवासाच्या दिवशी अति मीठ खाणं सुद्धा टाळायला हवं. सैंधव मिठाचा वापर करणं शक्य असेल तर ते सुद्धा पचनासाठी अगदी योग्य आहे. फळांमध्ये तुम्ही केळं, सफरचंद, पपई, डाळिंब यासारख्या फळांची निवड करू शकता. उपवासाच्या दिवशी गोड कमी खाण्याकडे सुद्धा लक्ष द्या, कारण पदार्थ कमी असतात, काय उपवासाला चालतं काय चालत नाही या नादात अनेकदा गोड खाल्लं जातं आणि मग गोडाचा मारा केला की शरीरातली साखर सुद्धा वाढते. त्यामुळे हे होत नाही ना याकडे सुद्धा लक्ष देणं आवश्यक आहे. उपवासाच्या दिवशी खाण्याच्या पदार्थांमध्ये मखाना, दही, पनीर, गूळ यासारख्या गोष्टींचा समावेश तुमच्या उपवासामध्ये करा. त्याचबरोबर उपवास करताना सुरुवातीला म्हटलं तसं शरीर डिहायड्रेट होणार नाही यासाठी भरपूर पाणी प्या, हंगामी फळं खा, तळलेलं अन्न अजिबात खाऊ नका. या पद्धतीने जर तुम्ही उपवास केलात तर तुमची बीपी असेल, साखर असेल, थायरॉइड असेल या गोष्टी नियंत्रणात येतात. उपवासाच्या दिवशी सकाळी उठून कोमट पाणी प्या. त्याचबरोबर बाजारातून आणलेल्या वस्तू खाणं उपवासाच्या दिवशी टाळा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, एक जापानी शास्त्रज्ञ आहेत ज्यांनी 2016मध्ये हा शोध लावला की 16 तास जर व्यक्तीने काहीही खाल्लं नाही तर आपल्या शरीरातल्या अशा काही पेशी असतात ज्या आपल्या शरीरातले दोष दूर करायचं काम सुरू करतात. या कन्सेप्टला म्हटलं जातं ॲटोफिजी. जेव्हा 16 ते 14 तास आपण उपाशी राहतो तेव्हा आपल्या शरीरातल्या त्या पेशी ॲक्टिवेट होतात आणि शरीरातली घाण, कचरा जे अनेक आजारांचं कारण असतात ती स्वच्छता करायला सुरुवात करतात. शरीर स्वतःच स्वतःला बरं करायचा प्रयत्न सुरू करतं. हा शोध आत्ता जरी लागलेला असला तरी आपल्या पूर्वजांना हे माहीत होतं आणि म्हणूनच त्यांनी आपल्या दिनचर्येमध्ये, आपल्या आयुष्यामध्ये उपवासाला इतकं महत्त्व दिलं. पण आपण काय केलं? उपवासाची संकल्पना पूर्ण बदलून टाकली. एकादशी आणि दुप्पट खाशी हे जसं आहे तसंच श्रावणातल्या उपवासांना सुद्धा सुगरणींचा सगळा कस पणाला लागतो आणि उपवासाचे नवनवीन पदार्थ केले जातात आणि घरचे दणकून खातात. त्यामुळे जे चांगलं आरोग्य हा हेतू उपवासाचा आहे तो मागे पडतो आणि नवनवीन आजारांना आपण आमंत्रण देतो. अनेक जणांचं म्हणताना तुम्ही ऐकलं असेल, मी तर एवढे उपवास करते तरी माझं वजन वाढतं. कारण उपवासाच्या दिवशी तुम्ही काय खाता ते फार महत्त्वाचं आहे. उपवासाच्या दिवशी हलकाच आहार घेतला पाहिजे, जो पचायला सोपा आहे, लगेच सहज पचणारा आहे, असाच आहार घेतला पाहिजे. मग मंडळी, आता श्रावण सुरू झालेला आहे, तुमचे सुद्धा उपवास चालू झाले असतील तर उपवास करताना तुमच्या शरीराची काळजी घ्या. शरीराला त्रास होईल अशा पद्धतीने उपवास करू नका. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला काय झेपतंय ते बघूनच उपवास करा. तुम्हाला जर उपवास झेपत नसतील तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने उपवासाच्या दिवशी काय खाता येईल ही यादी तुम्ही डॉक्टरांकडनं नक्की घ्या. आणि जर तुम्ही आरोग्यदायी असाल किंवा कुठलाही मोठा इश्यू आरोग्याचा तुमचा नसेल तर तुम्ही या पद्धतीने आयुर्वेदिक पद्धतीने उपवास करू शकता आणि चांगलं आरोग्य प्राप्त करून घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही उपवास केले की श्रावणाच्या एका महिन्यात नक्कीच तुमचं वजन कमी व्हायला लागतील, शरीरातली दोष दूर व्हायला लागतील. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर श्रावणातल्या अशाच काही महत्त्वाच्या गोष्टींबद्दल जाणून घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.